असं लगेच इकडं.
एखादी पोरगी पण घेऊन ये सोबत.
सगळ्यांनी यायचं,
तसं नाही.
नमस्कार गँग गँग, तुमच्यासोबत आहे सकाळ करंडकचे उपविजेता स्वतः Dhananjay Jivane आणि त्याची टीम. तर आज आमचं लोकसत्ता लोकांकामध्ये नाटक आहे. खूप जोरात प्रॅक्टिस झालेली आहे आणि आज प्रयोग आहे आमचा. सो आम्ही बक्षीस घ्यायला जाणार आहे. शुअर असतो आम्ही, जिथं आम्ही आहे तिथं बक्षीस आहे भाऊ. बक्षिसाशिवाय आम्ही नाही भाऊ. तर आज रात्री आम्हाला नाटक पण करायचं आहे आणि बक्षीस घ्यायला जायचं आहे. स्वतः धनंजयने बक्षीस घ्यायला जाणार आहे भाऊ. नाटक बघायला या. सकाळला आम्ही जे नाटक केलं त्यात आम्ही उपविजेता झालो आणि आज लोकसत्ता लोकांकिका या ठिकाणी आमची या आतमध्ये स्पर्धा आहे आमची आणि आज आम्ही नाटक करणार आहोत. आणि
जमलेल्या माझ्या रसिक
मोठ्यानं बोल, आवाज जात नाही. मागच्या वेळेला आवाज गेला नाही. मला खूप लोक बोलले कमेंट मध्ये, चार लोक बोलले.
ते कसं पेपर आहे माझा, त्याच्यामुळे आवाज थोडा अभ्यास केल्यामुळे आवाज थोडा डीप येतोय.
आता प्रॅक्टिस लागतोय स्वतः.
स्वतः पत्रिका घेऊन या परे.
हे जे सुंदर सुंदर अक्षरात लिहिलंय ते आमच्या मॅम यांनी
काय आवाज लावलाय.
आणि ह्यांचं लग्न आहे, नक्की या लग्नाला.
सगळ्यांनी सगळ्यांनी यायचं.
एखादी पोरगी पण घेऊन ये सोबत.
सगळ्यांनी यायचं, दिसलाच पाहिजे लग्नात.
तसं नाही, तसं नाही, जनतेचा पाठिंबा दिसला.
व्हिडिओ डिलीट. मी नाही, मी नाही, मी नाही, मी नाही, मी नाही.
आता कॉस्ट्युम वगैरे घालून मेकअपला बसायचंय, त्यानंतर नाटक चालू होईल. मेकअप झाल्यानंतर आता खूप बॉडी
आणि मेकअपचा लुक पण बघा, लय डेंजर, एकदम.
भयानक यावेळेस तर डेंजर भाव पहिल्यापेक्षा, कारण तो पहिला प्रयोग होता ना, हा दुसरा आहे,
हा दुसरा आहे, हे नेक्स्ट लेवल,
नेक्स्ट लेवल. आणि मजा येऊन जाईल यार एकंदरीत, नाही का?
हो.
बघा तुम्ही, बघा म्हणजे आता
बघा म्हणजे अपलोड होईल,
शक्य असेल ते बघा. आणि खूप थकलोय. काल आम्ही सकाळी सातला आलो, रात्री आठला घरी गेलो, आठ नऊ वाजता. खूप थकलोय आता पण, खूप थकलोय आता. डायरेक्ट मेकअपला बसायचा प्रयोग करायचा. ह्या दोन गरीब गरीब दिसणाऱ्या मुली लाईक्स करतीये, लाईक्स करतीये, तुला करतीये
काय करत
अभिनयाची मजा घेतीये. माझे विनोद खूप पडताय आजकाल, पण ठीक आहे, it's okay भाई. बघा नाटक.
A few moments later.
माझा भाऊ स्वतः इथं आराम करतोय स्वतः. तुम्हाला असं वाटेल की बाबा
ओम भगभुगे भगनी बागोदरी भगमासे घेऊन येऊ ओम भट स्वाहा.
भाऊला कपडे चेंज करायची गरज नाही, भाऊचा हाच आहे
आतमध्ये रे बाबा. लग्नाला नक्की यायचं,
प्रॉपर्टी हा सगळ्यांनी यायचं.
कसं आहे, जनतेचा पाठिंबा दिसलाच पाहिजे लग्नात. आणि अजून एक अजून एक एक प्रयोग करणार आहे आणि त्या प्रयोगामध्ये मी असं हे असं हे वाजवणार आहे.
हा, सगळ्यांनी यायचं. अरे कुठे हँडसम दिसतोय आज मी. झोपेतून उठल्यावर खूपच हँडसम दिसतोय यार मी.
हो यार, लाईट्स, लाईटचा परिणाम.
<laughs> सांगायचं नाही लाईट मुळे.
नाही, लाईट मुळे नाही.
नाही नाही, आम्ही मुळातच हँडसम.
नॅचरली असंच आहे भाऊ. तुम्हाला गाणं म्हणून दाखवतो बरं भाऊ डायरेक्ट. माझा भाऊ आणि मी गाणं म्हणणार आता. लिरिक्स माहित नाही बरं, फक्त माहित.
मला कोणत्याच गाण्याचे लिरिक्स नाही माहित.
भूरी भूरी आंखें तेरी, पंछियों से तेज तेरे कितने जोड़े, धानी धानी बातें तेरी, पंछियों से पंछियों के रुख भी मोड़े.
असं लगेच इकडं.
बन के तितली दिल उड़ा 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 कहीं दूर, सिर्फ कह जाऊं या आसमां पे लिख दूं तेरी तारीफों में चश्मे बदूर.
मंडळे
केलं मॅन, केलं मॅन.
भाई यहाँ पे क्या हो रहा है?
माझा मेकअप झाला नाही ना, मी एवढा तर रागवलो नाही सध्या.
रसिक होऊ दे, दंग चढू दे, रंग असा खेळाला. साता जन्माची देवा पुण्याई लागू दे आज पणाला. हात जोडतो आज आम्हाला, लाल तुझा दे संग.
कडकड बोल बोलती घुंगर ही कालाची, अरे झुमझुम चनन साथ दिला या घुंगराच्या बोलाची, समवून स्वर साज मांडतो हीच विनंती यावची, कृपेचं दान द्यावजी हे यावजी, कृपेचं दान द्यावजी हे यावजी, कृपेचं दान द्यावजी.
ईश्वरा जन्म हा दिला प्रसवली कला थोर उपकार, तुझ चरणी लागली वर्णी कशी ही करणी करू साकार. मांडला नवा संसार आता भरदार दरबार पेटला असा अंगार कलेचा ज्वार चढवितो झिंग नटरंग उभा ललकारी नभा स्वरताल जाहले दंग नटरंग उभा ललकारी नभा स्वरताल जाहले दंग.
कडकड बोल ढोलकी हुंदर ही काळाची आणि झुमझुम छननन साथ दिला या घुंगराच्या बोलाची.